विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी स्वतःची मुलगी तथा प्रदेश युवक काँग्रेस सरचिटणीस शिवानी वडेट्टीवार यांच्या उमेदवारीसाठी थेट दिल्लीतून मोर्चे बांधणी सुरू केल्यानंतर आमदार प्रतिभा धानोरकर यांनी मुंबई, दिल्ली आणि स्थानिक अशा तिन्ही आघाड्यांवर प्रयत्न सुरू केले आहेत. पक्षात उमेदवारीवरून वडेट्टीवार आणि धानोरकर यांच्यात चांगलेच शीतयुद्ध सुरू झाले आहे. शिवानी वडेट्टीवार हिचे नाव समोर येताच इंडिया आघाडीतील घटक पक्षांच्या जिल्हाध्यक्षांनी तीव्र विरोध दर्शवत लोकसभा क्षेत्रातील स्थानिक उमेदवाराचा आग्रह धरला असून तसा ठराव पक्षाकडे पाठवला आहे. महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीतील घटक पक्षांनी स्थानिक उमेदवाराचा आग्रह धरत प्रतिभा धानोरकर यांना अप्रत्यक्ष पाठिंबा दर्शवला आहे. देशामध्ये महाविकास आघाडीची सत्ता स्थापन करण्यासाठी राष्ट्रीय स्तरावर संघटन बांधणी आणि प्रयत्न सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्र राज्यातील चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील सर्व महाविकास आघाडीच्या पक्षांच्या जिल्हा पक्षप्रमुखांनी बैठक घेऊन आगामी लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून स्थानिक व्यक्तीलाच तिकीट देण्याबाबत ठराव घेण्यात आला आहे. तसा ठराव केंद्रीय कमिटीकडे पाठवण्यात येणार आहे. यावेळी महाविकास आघाडीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, आम आदमी पार्टी आणि समाजवादी पार्टी आणि संभाजी ब्रिगेड आदी पक्ष पदाधिकारी सहभागी झाले होते. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वत्र भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आले असताना महाराष्ट्रातील केवळ चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात बाळू धानोरकर यांच्या रूपाने काँग्रेसने विजय मिळवला. मागील काळात त्यांचे दुःखद निधन झाले. त्यांनी केलेला संकल्प आणि त्यांचा विकासाचा ध्यास पुढे नेण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहे. या भागामध्ये त्यांच्याप्रती अत्यंत चांगली प्रतिमा आणि उत्साही लाट आहे. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये स्थानिक व्यक्तीला उमेदवारी दिल्यास महाविकास आघाडीला मोठा लाभ होऊ शकतो. या बैठकीला शहर जिल्हा काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष रितेश तिवारी, ग्रामीण जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र वैद्य, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दीपक जयस्वाल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष संदीप गिर्हे, आम आदमी पार्टीचे वरिष्ठ नेता सुनील मुसळे, आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष मयूर राईकवार, समाजवादी पार्टीचे अध्यक्ष सोयल शेख, संभाजी ब्रिगेडचे शहर अध्यक्ष विनोद थेरे उपस्थित होते.
दोन हजार चोवीसला लोकसभेच्या निवडणुका ज्या होऊ घातलेल्या आहे, चंद्रपूर लोकसभेतून इंडिया आघाडीतर्फे जो कोणी काँग्रेसच्या कोट्यात ही सीट असल्यामुळे, सिटिंग खासदार त्यांचा असल्यामुळे लवकरात लवकर काँग्रेसने आपला उमेदवार जाहीर करावा आणि उमेदवार हा स्थानिक या लोकसभा क्षेत्रातलाच असावा, अशी आज आमची इथे इंडिया आघाडीच्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, त्यानंतर शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि समाजवादी पक्ष, संभाजी ब्रिगेड, आम आदमी पार्टी अशा सर्व घटक पक्षांची आज आम्ही इथे बैठक घेतली, संयुक्त बैठक. आणि लवकरात लवकर उमेदवार जाहीर हो जेव्हा केव्हा होईल तोपर्यंत आम्ही सगळ्यांनी स्ट्रॅटेजी स्ट्रॅटेजी ठरवली की आपण एक एक विधानसभावार बैठकांचं आयोजन सुरू करू आणि पंधरा तारखेला चंद्रपूरला चंद्रपूर विधानसभेची एक मोठी हजार दीड हजार कार्यकर्त्यांची या सर्व घटक पक्षांचे एकत्रित कार्यकर्त्यांची बैठक आयोजन करण्याचं निश्चित झालेलं आहे. आम्हाला आमच्या पक्षाकडून सुद्धा आदेश आले की सर्व पक्षांच्या तालुकानिहाय बैठका घ्याव्या आणि त्यानंतर जिल्ह्याची एक बैठक. सु जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष सुभाषभाऊ धोटे हे या धावपळीतच मुंबई दिल्ली उमेदवाराच्या धावपळीत असल्यामुळे ते आज या बैठकीला उपस्थित नाही राहू शकले, परंतु पुढे त्यांच्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण जिल्ह्यातल्या पंधराही तालुक्यांमध्ये आम्ही असं ह्या या पद्धतीचं नियोजन करू.
इस बैठक में हम सभी ने एक ही निर्णय लिया कि जो भी लोकसभा का कैंडिडेट रहे वो चंद्रपुर लोकसभा क्षेत्र के अंदर का कैंडिडेट रहने को ना, और जो चुन के के आ सकता ऐसे मेरिट पर उसको टिकट देने को ना कांग्रेस पक्ष ने और महाविकास आघाड़ी ने। पिछले कुछ दिनों से जो संभ्रम की स्थिति जिले में चल रही है उसको जो ख़त्म करने के लिए जल्द से जल्द कांग्रेस ने अपना उम्मीदवार घोषित करने को ना, और कांग्रेस ने जो लोकसभा क्षेत्र के अंदर आता है कैंडिडेट आता है उसी को कांग्रेस ने टिकट देने को ना, यही एक हमारी आज हमारा निर्णय हुआ है। तो इंडिया आघाड़ी के लोगों ने एक पत्र सभी हमारे जो कांग्रेस के वरिष्ठ नेता है, जो जो अपने आघाड़ी के वरिष्ठ नेता है, उनको एक पत्र आज हम देने वाले हैं।
आज इंडिया आघाडीच्या आमच्या सर्व जे पक्ष आहे इंडिया आघाडीमध्ये त्यांची इथे विश्राम भवनात बैठक पार पडली आणि त्यामध्ये असा निर्णय झाला की ही सीट काँग्रेसला सुटली असल्यामुळे एक सक्षम उमेदवार इथे देण्यात यावा, जेणेकरून आपण ज्या प ज्याप्रमाणे एकोणीसमध्ये आपण जी निवडणूक जिंकली होती त्याच धर्तीवर आपण चोवीसमध्ये सुद्धा आपण ही निवडणूक जिंकू. आज वातावरण खूप चांगलं आहे आणि सक्षम उमेदवार दिला तर काँग्रेसची सीट हंड्रेड टक्के इथे निघणार आणि आम्ही सर्व इंडियाचे जे पक्ष आहे आघाडीतले हे सर्व जे लवकरात लवकर त्यांनी काँग्रेसचा उमेदवार जाहीर करावा, जेणेकरून आज जे भ्रम चाललेलं आहे ते भ्रमसुद्धा सुटेल. आणि मला वाटतं की जिल्ह्यातला उमेदवार द्यावा, जिल्ह्याबाहेरचा उमेदवार देऊ नये आज लोकसभा क्षेत्रातला.
लोकसभा क्षेत्र.
त्याचप्रमाणे आम्ही आता आमचे जे इथे घटक पक्ष म्हणजे सर्व जे आलेले आहेत त्यांनी एक पत्रक काढून आपल्या आपल्या पक्षाच्या जे वरिष्ठ आहे त्यांना सुद्धा कळवणार आहे आमचं मत. आणि त्या त्या अनुषंगाने आम्ही आता चार पाच दिवसामध्ये एक शहराची मीटिंग, एक हजार पंधराशे कार्यकर्त्यांची एक जॉईंटली मीटिंग या शहरामध्ये लावू आणि आम्ही तिथे या लोकसभेचं बिगुल फुकू.
आज चंद्रपूर इथे इंडिया आघाडीतील सगळे पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, संभाजी ब्रिगेड, आम आदमी पार्टी आणि समाजवादी पार्टी या सगळ्या पक्षांनी आम्ही बैठक घेतली आणि आम्हाला जे वरिष्ठाकडून आदेश आलेले आहे की प्रत्येक विधानसभा आणि जी लोकसभेमध्ये आपल्या संयुक्तपणे कार्यकर्ता मेळावा घ्यायचा आहे, या संदर्भात चर्चा झाली आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपला आघाडीचा उमेदवार, महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचा उमेदवार कसा जिंकता येईल यासाठी सुद्धा आम्ही चर्चा केली आणि आमच्या सर्वांनुमते एकच ठरलं का काँग्रेसचे जे पक्षाचे नेतृत्व आहे यांनी इथला पक्षात पक्षाचा कॅन्डिडेट लवकरात लवकर जाहीर करावा आणि सक्षम असा जिंकणारा इथला जे इथलं जे समीकरण आहे याचा सगळा अभ्यास करून आपल्या लोकसभा क्षेत्रातलाच उमेदवार द्यावा द्यावा जेणेकरून आम्हाला सगळ्यांना इथं जे सर्वसामान्य जनतेचा जो आवाज आहे हे लोकांपर्यंत त्यांना त्यांच्यापर्यंत आम्हाला पोहोचवायचा आहे. यासाठी आम्ही स्वतः एक पत्रसुद्धा सगळ्या पक्षातर्फे आम्ही का काढणार आहोत आणि वरिष्ठापर्यंत ते सगळं पाठवणार आहोत. आणि येत्या पंधरा तारखेला एक मोठा सगळ्यांच्या चंद्रपूर इथून विधानसभा क्षेत्रातून आम्ही आमच्या सर्व पक्षाच्या घटक पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा कार्यकर्त्यांचा एक मोठा मेळावा करणार आहोत आणि लोकसभेचा बिगुल फुंकणार आहोत.
आज रेस्ट हाऊस येथे इंडिया आघाडीच्या सर्व घटक दलांची इथे बैठक पार पडली. या बैठकीमध्ये आगामी व्यूहरचना लोकसभेची कशी असावी याबाबत सर्व घटक पक्षांनी विस्तृत चर्चा केली व लवकरात लवकर आघाडीसाठी, इंडिया आघाडीसाठी कामी लागायचं सर्वांनी एक संकल्प केला आहे. येत्या काही दिवसात इंडिया आघाडीची एक मोठी बैठक लवकरच होणार आहे. माननीय अध्यक्ष सुभाषभाऊ धोटेजी यांच्या मार्गदर्शनात इंडिया आघाडीची एक मोठी सभा आणि तिथून या इंडिया आघाडीचं बिगुल फुकणार आणि जो इंडिया आघाडीतर्फे इथे आपल्या चंद्रपूर लोकसभेला जो काँग्रेसचा उमेदवार जो दिला जाणार आहे त्याची लवकरात लवकर घोषणा करावी असं आम्ही सर्व सर्व पक्षीय मीटिंगमध्ये ठरविण्यात आलं.
सीट काँग्रेसला असल्यामुळे जे काही काँग्रेसकडून एक संभ्रम चालू आहे तो दूर करावा आणि एक सक्षम आणि चांगला उमेदवार देण्यात यावा अशा प्रकारची एक सर्व घटक पक्षांनी मागणी केलेली आहे आणि तसं पत्र काढण्याचं एक ठरलेलं आहे. दुसरं एक महत्त्वाचं असं आहे की जी काही मागच्या वेळी तर सुद्धा महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी झाला होता, यावर्षी सुद्धा होईल आणि सर्व घटक पक्ष एक मिळून मिसळून एक चांगलं काम इथे करेल अशा प्रकारचं सर्वांनी एक शब्द दिलेला आहे.